राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला headlines. Railway ticket online book करा, तिकीट घरपोच मिळाल्यास पैसे भरा. नांदेडलाच विभागीय आयुक्तालयासाठी 1 लाख स्वाक्षऱ्यांची निवेदने सादर. नांदेडमध्ये आज अक्षरधारा माय मराठी शब्दोत्सवाचा शुभारंभ साहित्यिक विजय पाडळकर यांच्या हस्ते होणार. शिरड येथील 48 वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. लोहा तालुक्यात भीषण पाणी टंचाई, 20 टँकरने पाणी पुरवठा सुरू. आता बातमीपत्र विस्ताराने. विभागीय महसूल आयुक्तालय नांदेडलाच व्हावे या मागणी समर्थनार्थ सोमवारी हरकती व सूचना सादर करण्याच्या शेवटच्या दिवशी नांदेडकरांच्या वतीने 1 लाखाच्या वर सह्याचे निवेदन विभागीय आयुक्त उमाकांत डांगण यांना देण्यात आलं. नांदेड दक्षिणचे आमदार हेमंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली या निवेदनाचे गठ्ठे देण्यासाठी पत्रकार शंतनू डोईफोडे व पत्रकार केशव घोणसे पाटील यांच्यासह शिवसेना जिल्हा प्रमुख भुजंग पाटील, उमाकांत जोशी, वसंत मैया, बेंकोबा येडे, नगरसेवक बालाजी कल्याणकर, अशोक उमरेकर, पप्पू जाधव, उमेश मुंडे, प्रवीण जेठेवाड, नेताजी भोसले, ॲडव्होकेट संजय उदावंत, राम चव्हाण इत्यादी उपस्थित होते. गेल्या 20 वर्षांपासून वाचन संस्कृतीचा वारसा निरंतर चालणाऱ्या अक्षरधारातर्फे 532व्या माय मराठी शब्द उत्सवाचे आयोजन नांदेड येथे करण्यात आले आहे. या शब्द उत्सवाचा शुभारंभ ज्येष्ठ साहित्यिक विजय पाडळकर यांच्या हस्ते आज दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता ST stand जवळील कला मंदिर येथे होणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ लेखक शेषराव मोरे उपस्थित राहणार आहेत. आंधी, गंगा आये कहा से, मोरखुना, सिनेमाचे दिवस पुन्हा ही कलाविषयीची पुस्तके, गर्द रानात भर दुपारी, मृदजळाची तळी, वाटेवरील सोबती हे ललित विषयक, कवीची मस्ती आणि पाखराची वाट यासारख्या कथा कादंबरी या गाजलेल्या साहित्याचे लेखक विजय पाडळकर यांचे साहित्य आणि अप्रिय प्रण, गांधीजींनी अखंड भारत का नाकारला, मुस्लिम मनाचा शोध, सावकारांच्या समाज क्रांतीचे अंतरंग, सावकारांचा बुद्धिवाद आणि हिंदुत्ववाद या सामाजिक विषयांवर लेखन करून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे प्रसिद्ध लेखक शेषराव मोरे यांचेही साहित्य शब्दोत्सवात विशेष सवलतीत उपलब्ध असणार आहे. हे प्रदर्शन 3 फेब्रुवारी ते 1 मार्च या कालावधीत असणार आहे. सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत खुले राहणार आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. सततची नापिकी व यावर्षीच्या कोरड्या दुष्काळाने शेतीला लावलेला खर्च निघाला नाही, त्यामुळे बँकेचे घेतलेले कर्ज कसे फेडावे या विवेचनेत मोजे शिरड तालुका हातगाव येथील शेतकरी किशन दिनाजी शिरडकर वय वर्ष 48 यांनी स्वतःच्या शेतात जाऊन नॉयलनच्या दोरीने झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना दिनांक 1 फेब्रुवारी रोजी 3 वाजता घडली. शेतात होणारी नापिकीमुळे लावलेला खर्च निघत नव्हता, परंतु यावर्षी तर कोरडा दुष्काळ पडला, त्यामुळे शेतीत पेरलेले बी बियाणांचा खर्च सुद्धा निघाला नाही. तर रब्बीच्या पेरणीकरिता जमिनीत ओल नसल्याने रब्बीचा हंगाम तर हातून गेला. यामुळे बँकेचे कर्ज कसे फेडावे या चिंतेत सदर शेतकऱ्याने शेतात जाऊन झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत मारुती दिनाजी शिरडकर यांच्या फिर्यादीवरून हातगाव पोलीस ठाण्यात रात्री उशिरा नोंद करण्यात आली.
लोहा तालुक्यात ग्रामीण भागात दिवसेंदिवस भीषण पाणी टंचाई भासू लागली असून अनेक गावात टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत असून अनेक गावात विहीर, बोर अधिग्रहण करण्यात आले. जनावरांच्या चाऱ्यांचा प्रश्न देखील मोठ्या प्रमाणात उद्भवला असल्याने अनेक शेतकरी आपले जनावरे बाजारात कवडी मोल किमतीत विकत आहेत. लोहा शहरासह ग्रामीण भागात मागील अनेक वर्षांपासून पाऊस कमी पडल्याने पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात उद्भवली असून जनावरांना देखील पाण्यासह चाऱ्यासाठी वनवन भटकावे लागत आहेत. शासनाकडून उपाय म्हणून टँकरने पाणी पुरवठा सुरू करण्यात आलेला असून काही गावात वेळेवरच तर काही गावात अवेळी टँकर जात असल्याने नागरिकांना पाण्याची मोठी अडचण झाली आहे. शिवाय जनावरांना पिण्यासाठी पाणी तर नाहीच, चारा देखील नसल्यामुळे शेतकरी आपल्याकडील जनावरे कवडीमोल बाजारात विक्री करत आहेत. लोहा शहरात देखील 2-3 दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येत असल्याने काही भागात दुर्दशा होत असल्याचे अनेकांनी सांगितले. लोहा तालुक्यात सध्या टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत असले तरी गावे निळा, मडकी, शेवडी, तांडा, पोरखी, सोनमांजरी, बोरगाव, सायाळ, भांदा तांडा, अष्टूर, सुगाव, आंबेसांगवी, जोशी सांगवी सह आदी गावात टँकर सुरू आहेत. 6 गावे 3 तांड्यांवर 20 टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. रेल्वेच्या तिकिटाचीही आता कॅश ऑन डिलिव्हरी शक्य होणार आहे. म्हणजेच ऑनलाईन आरक्षण केलेलं तिकीट घरपोच आल्यानंतर तुम्ही पैसे देऊ शकता. आतापर्यंत रेल्वेचं तिकीट ऑनलाईन आरक्षित करताना लगेच ऑनलाईन पेमेंट करावं लागत होतं. मात्र आता ऑनलाईन आरक्षण केल्यानंतर तिकीट घरपोच येणार आहे, त्यावेळी तुम्हाला पैसे द्यावे लागणार आहेत. ही योजना देशातल्या 20 शहरांमध्ये प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली आहे. जर ही योजना सफल झाली तर इतर शहरातही याची सुरुवात करण्यात येईल. प्रवासाच्या दिवसाआधीच 5 दिवस हे तिकीट आरक्षित असणं आवश्यक आहे. स्लीपर क्लाससाठी कॅश ऑन डिलिव्हरी तिकीट आरक्षित केल्यास 40 रुपये तर एसी तिकिटासाठी 60 रुपये अतिरिक्त पैसे भरावे लागणार आहेत. शेवटी पुन्हा headline. Railway ticket online book करा, तिकीट घरपोच मिळाल्यास पैसे भरा. नांदेडलाच विभागीय आयुक्तालयासाठी 1 लाख स्वाक्षऱ्यांची निवेदने सादर. नांदेडमध्ये आज अक्षरधारा माय मराठी शब्दोत्सवाचा शुभारंभ साहित्यिक विजय पाडळकर यांच्या हस्ते होणार. शिरड येथील 48 वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. लोहा तालुक्यात भीषण पाणी टंचाई, 20 टँकरने पाणी पुरवठा सुरू. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.